गर्जा शिवाजी राजे, गर्जा शिवाजी राजे, गर्जा शिवाजी राजे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ एकदा. वा.
हॅलो, सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, बंधूंना विनंती आहे, कृपया टेंडलच्या थोडं पुढे या, असं साईडला येऊ नका प्लीज. हात जोडून सर्वांना विनंती आहे, कारण आपण स्वतःवर जिम्मेदारी आहे आपल्या, आपण एक मराठा आहोत. प्लीज कृपया समजून घ्या. आणि सर्व इकडल्या मराठा बांधवांना उभं टाकलेल्या विनंती आहे, जेणेकरून पाठीमागच्यांना दिसेल. आपण जिथं आहे तिथं बसून घ्या. नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! एक मराठा, एक मराठा! टेंडॉलच्या मधल्या सहकार्यांना विनंती आहे, कृपया त्यांना सहकार्य करा. प्लीज थोडे पुढे या. बाहेरून पण दिसतंय, कारण दादा आल्यानं खूप गडबड होणार आहे, त्याच्यामुळे प्लीज सर्वांना हात जोडून विनंती आहे, कृपया टेंडॉल मध्ये येऊ नका.
पडदा तिकडे नाही होत का?
Hello hello.
दिसेल सगळ्यांना, दिसतंय ना. त्याला ते आहे ना, ते नाही तर काही नाही, लाकूड नाही ना मध्ये, थोड्या वेळानं काढू ना आपण. नाही ना, पण सरकावा ना जरा. आडवं काहीच नाही, काढू आपण.
त्याला आडवं काहीच नाही, मध्ये शिवतिरी म्हणते ते. काढणारच आहे.
Hello hello. तुम्हा सगळ्यांचं लक्ष या आवाजाकडे आहे का?
तुम्हाला एक आनंदाची गोष्ट तुमच्यासोबत मला शेअर करावीशी वाटते, करू का? एक खुशखबर माझी वैयक्तिक आहे, पण आनंद आपल्या भावांसोबत वाटल्यानंतर तो वाढतो असं म्हणतात. काल दुपारी या ठिकाणी आझाद मैदानामध्ये आम्ही सर्व कलावंत या ठिकाणी दाखल झालो आणि गावाकडून एक फोन आला. एक आनंदाची गोष्ट अशी घडली की इथं आझाद मैदानात आलो आणि मला फोन आला की शाहीर, तुम्हाला मुलगा झाला. धन्यवाद. तर आता विचार पडला, इथून जात असताना मी माझ्या मुलासाठी काय घेऊन जायचंय? ओबीसी मधून हक्काचं मराठा आरक्षण घेऊन जायचंय. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पुण्याईनं आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावातून आलेल्या माझ्या मराठा बांधवांच्या प्रयत्नातून हे हक्काचं ओबीसी मधून मराठा आरक्षण आपल्याला घेऊन जायचंय. मगाशी घोषणा सांगितली होती, एकच मिशन ओबीसी मधून. ती पुन्हा एकदा घोषणा देऊ, एकच मिशन, एकच मिशन, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, लाख मराठा. आवाज आता घुमवायचा, आवाज आता घुमवायचा, घुमवायचा का नाही? एक मराठा, लाख मराठा, आवाज आता घुमवायचा, आवाज आता घुमवायचा. आणि ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. ओबीसी मधून
आरक्षणाचा
किल्ला आता जिंकायचा.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आवाज आता घुमवायचा, आवाज आता घुमवायचा. एक मराठा, एक मराठा. आणि ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
जे बांधव उभे आहेत त्यांना विनंती आहे बसायचं, आणि जे वर चढलेत ना, कृपया आपल्या एकट्यामुळं या आंदोलनाला गालबोट लागेल असं काहीही आपल्याला करायचं नाही. हे बघा, कोर्टानं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना परवानगी देत असताना 5000 लोकांसाठी परवानगी दिली. त्यामध्ये भल्या मोठ्या अटी घातलेल्या आहेत की तर लहान मुलांचा समावेश नसावा, वृद्धांचा समावेश नसावा, गरोदर महिलांचा समावेश नसावा, इथं येणाऱ्या कुणाकडेही काही शस्त्र वगैरे नसावं, अशा सर्व अटी त्यांच्याकडून त्याच्यावरती सही घेतलेली आहे. आपल्याकडून आपल्याला चुकीचं काही करायचं नाही. जिथं आणलं तिथं पाटील खंबीर आहेत. 5000ची परवानगी दिली ना, आपण सगळ्यांनी मुंबईतच थांबायचं. सांगायचं मी मुंबई फिरायला आलो, त्या 5000तला मी नाही, त्याच्यातला मी नाही, मी बाहेर फिरणार. मुंबई आपलीच आहे ना, मुंबई आपलीच आहे. मी मुंबई बघायला आलो आणि भगवी टोपी डोक्यावर घातली, काय अडचण आहे कोणाला? हा, त्याच्यामुळं गनिमी कावा करायचा आहे, पण चुकीची गोष्ट कुठलीही करायची नाही. कुणीही असं झाडावर किंवा वर चढू नका, ही विनंती आहे. आपल्यामुळं आंदोलनाला गालबोट लागेल असं काहीही आपल्याला करायचं नाही. शांततेनं संवैधानिक मार्गानं आपल्याला आंदोलन करायचं आहे आणि सोबत छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा सुद्धा करायचा आहे. म्हणून 50 मधून ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, आवाज आता घुमवायचा, आवाज आता घुमवायचा. अन ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
वैरजी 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 जी रजी जी रजी जी रजी वैरजी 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 जी रजी जी रजी जी रजी. ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण हा आपला संवैधानिक अधिकार आहे आणि हे आरक्षण मिळण्यासाठी शासनाकडून मागच्या काळामध्ये मागासवर्गीय आयोगाची स्थापना करण्यात आली आणि त्या आयोगाने सुद्धा सांगितलंय की या महाराष्ट्रामध्ये राहणारा हा मराठा समाज आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे, हे आयोगानं मान्य केलेलं आहे आणि त्यामुळं आम्हाला आरक्षण देणं सरकारला बंधनकारक आहे. कारण ज्यावेळेस ओबीसी मधून आरक्षण द्यायचं असतं त्यावेळेस या आयोगाचा रिपोर्ट अतिशय महत्वाचा असतो आणि मागासवर्गीय आयोगानं सांगितलंय, मागासवर्गीय आयोग म्हणतो मराठा गरीब झाला,
मराठा गरीब झाला, मराठा गरीब झाला.
मागासवर्गीय आयोग म्हणतो मराठा गरीब झाला,
मराठा गरीब झाला, मराठा गरीब झाला.
निराश झाला, हताश झाला, निराश झाला, हताश झाला, पुरता हतबल झाला हो,
पुरता हतबल झाला हो, पुरता हतबल झाला.
शिक्षण आणि नोकरीत संधी नाही त्याला हो,
संधी नाही त्याला हो, संधी नाही त्याला.
लोकशाहीच्या चौकटीतला, लोकशाहीच्या चौकटीतला हक्क आपुला मिळवायचा, हक्क आपुला मिळवायचा, मिळवायचा का नाही? आन ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा,
ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा, ओबीसी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
वैररी वैररी
वैररी रदी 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 वैररी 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 रदी रदी रदी.
चल पुढे व्हिडिओ काढू.
94चा जीआर काढा, तिथंच बसला
सध्या लाईव्ह चालू 400-500 लोक.
23 मार्च 1994 रोजी त्या काळच्या शासनानं एक GR काढला होता आणि त्या GR न मराठ्यांच्या अनेक पिढ्यांचं वाटोळं केलं. ओबीसीचं आरक्षण 19 टक्क्यावरून 27 टक्क्यावर नेऊन ठेवलं.
लय एंट्री नाही, 5000 लोक म्हणलं सगळे टप्प्या टप्प्याने जायचं.
कुठलीही जनगणना झाली नाही, कसलाही सर्वे झाला नाही आणि आता 27 वरून ते 32 वर जाऊन बसलंय.
आमची मुलाखत घेता का? हो. घ्या.
पण पुढे येणाऱ्या प्रत्येक सरकारनं मराठ्यांची मात्र वाट अडवून ठेवलेली आहे आणि आपलं हक्काचं आरक्षण तिथं लपलेलं आहे, हे आपल्याला समजून घ्यायला हवं.
दादा बोला. त्यांच्याकडे घ्या ना, बोला कोणतरी. कुठे आहे?
आणि म्हणून आपलं आरक्षण 50 टक्क्याच्या बाहेर नाही, आपलं आरक्षण 50 टक्क्याच्या आतच आहे. आणि ते कुठं आहे? ओबीसी मध्ये आहे. आता ही एक घोषणा द्यायची, एकच पर्व, मराठ्यांसहित ओबीसी सर्व येणार. काय म्हणायचं? एकच पर्व, मराठ्यांसकट ओबीसी सर्व. एकच पर्व, एकच पर्व, मराठ्यांसकट ओबीसी सर्व, एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो.
तर मामा तुम्ही कुठून आला, तुमचं नाव सांगा. बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्हा मातृ बुलढाणा जिल्हा नांदुरा तालुका, नांदुरा तालुक्यातून आम्ही सर्व मराठा बांधव माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेलो आहे.
94चा GR काढा, तिथंच बसला फाटा हो, तिथंच बसला फाटा हो, तिथंच बसला फाटा.
त्यांच्या आंदोलनाला समर्थनासाठी आलेलो आहे. जोपर्यंत मनोज दादा या ठिकाणी आहेत तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावरच राहू आणि दादांसोबत आम्ही सर्व साथ देऊ.
94चा GR काढा, तिथंच बसला फाटा हो, तिथंच बसला फाटा हो, तिथंच बसला फाटा.
दादांचा आरक्षणाचा लढा आम्ही सर्व लढू.
ज्यांच्या हाती सत्ता दिली त्यांचं काढला काटा हो,
माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की जो आरक्षणाचा लढा हा सर्व शांततेतून झालेला आहे, तो आम्ही लोकशाही मार्गाने लढतोय.
मराठ्यांची घुसमट झाली, बंद झाला वाटा हो,
सरकारने आमची मागणी त्वरित मान्य करावी ही माननीय सरकारला आमची कळकळीची विनंती आहे.
बंद झाला वाटा.
जय जिजाऊ, जय शिवराय. घोषणा द्या.
असले नेते अन पुढाऱ्यांचा, असले नेते अन पुढाऱ्यांचा कोथळा आता काढायचा, कोथळा आता काढायचा, काढायचा का?
सरकार मार्फत आमची विनंती आहे, गरीब मराठा समाजाला आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाला विनंती करत आहे. गरीब समाजाचा तळतळाट घेऊ नये. एक मराठा लाख मराठा.
आणि मधून आरक्षणाचा केला आता धिंगाणा, मधून
मामा तुमचं नाव सांगा, कुठून आला, कोणचं गाव, ते संपूर्ण माहिती
गणेश गाडगे नाव आहे माझं. गंगेवडे आलोय कडा आष्टीवरून. मग आम्हाला आरक्षण पाहिजे. फडणवीस साहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. ठीक आहे.
आरक्षण नाही भेटलं तुम्ही मुंबई सोडणार का?
आम्ही अजिबात मुंबई सोडणार नाही. आरक्षण मिळेपर्यंत मुंबई सोडणार नाही.
मराठी म्हणत आहे की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणारच नाही.
मुंबईमध्ये आरक्षण दिल्याशिवाय आम्ही माघार जाणार नाही. पाटील म्हणतील तसंच. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत राहत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा.
लाख मराठा.
आम्ही 15 दिवसाच्या राहायच्या हिशोबाने आलेलो आहेत मुंबईला.
आजपर्यंत सांगितलं जातं की आजपर्यंत तर सत्ता तुमच्याकडेच होती, मग का तुम्हाला आरक्षण भेटलं नाही? पण आम्हाला हे कळायला उशीर गेला
मामा, तुम्ही कुठून आलात? तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव दगडू साखरे, मी संभाजीनगरहून आलो.
की ज्यांना आम्ही हक्कानं आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री म्हणून
या
मनोज दादा आता थोड्याच वेळात पोहोचणार आहे मैदानावर.
या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उच्च पदावर बसवलं, त्यांनीच आमचा घाम गेलेला आहे.
5000 लोकांचीच उपस्थिती राहणार आहे. तुम्हाला वाटतंय का सरकार आपल्याला आरक्षण देईल?
आणि म्हणून आमचेच आमदार, आमचेच खासदार आरक्षणाचे कातील हो,
नक्कीच देईल. या ठिकाणी एवढं मराठा बांधव पूर्ण शहरातून, पूर्ण खेड्यापाड्यातून आरक्षण घेण्यासाठी आलेला आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही असा ठामपणे विश्वास आहे.
आमचेच आमदार, आमचेच खासदार आरक्षणाचे कातील हो, आरक्षणाचे कातील हो, आरक्षणाचे कातील. मला सांगा, आज महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आहे. सत्ताधारी पक्षामध्ये प्रत्येक पक्षामध्ये अर्ध्याहून जास्त मराठ्यांचे आमदार आहेत.
विचारतो घोषणा द्या काही
हे जर इथे येऊन आज तुमच्या आमच्या सोबत बसले असते तर आरक्षण मिळायला काय अवघड आहे.
एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
त्यांनी जर सगळ्यांनी तुम्हाला आम्हाला पाठिंबा दिला तर एका मिनिटात सरकार पडेल अशी परिस्थिती निर्माण होते.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आणि हे सगळे आपल्याला फसवतात, तिथं बसून आपल्याला कन्फ्युज करतात.
मी
कॅमेऱ्यासमोर आलं की मोठं मोठं बोलायचं, सांगायचं आमचा तर मराठा आरक्षणाला पाठिंबाच आहे.
सोलापूर जिल्ह्याच्या मंगळवेढ तालुक्यातून, माझं गाव आहे लेंडवे चिंचाळे, या गावामधून आम्ही 21 गाड्या मनोज जरांगे पाटील यांना मुंबईच्या आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
अरे हे शब्द आता बदला, तुम्ही म्हणा की आमचा मराठ्यांच्या ओबीसी मधून आरक्षणाला पाठिंबा आहे. जो हे म्हणेल तो आमचा, बाकीचे आमचे नाही.
आणि आम्ही या सरकारला धडा शिकवायचा आणि आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे या भूमिकेवर ठाम राहून आम्ही मनोज जरांगे पाटलाला आमच्या गावाच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देतो आणि माझे आलेले सहकारी आम्ही इथून आरक्षण घेतल्याशिवाय मनोज जरांगे पाटलांनी आम्हाला माघारी जावा म्हटल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही हा निश्चय करून आम्ही 21 गाड्या फोर व्हीलरच्या जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी घेऊन आलेलो आहे.
ही खुदगस आता माझ्या समाजानं बांधलेली आहे. आणि म्हणून आमचेच आमदार, आमचेच खासदार आरक्षणाचे कातील हो, आता आमचा नेता फक्त एकच, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील.
आता बऱ्याचशा लोकांनी मुंबईला गणपती घेऊन आलेत, आता ते गणपती समुद्रातच विसर्जन करणार असं मनोज दादा देखील म्हणाले आहेत.
जरांगे पाटील म्हणतील तिकडं निघायचं, जरांगे पाटील म्हणतील तेच करायचं, जरांगे पाटील म्हणतील तो आमच्यासाठी अंतिम आदेश आहे.
जरांगे दादा जोपर्यंत आम्हाला सांगत नाहीत आपण या सरकारचं गणपती विसर्जन करायचं आहे तोपर्यंत आम्ही या आझाद मैदानावरून हटणार नाही आणि जरांगे पाटलांचा जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत इथून आम्ही माघारी जाणार नाही हा निश्चय करूनच आमच्या गावातील आम्ही 21 गाड्या भरून घेऊन आलेलो आहे.
आणि म्हणून जोपर्यंत जरांगे पाटील आम्हाला म्हणणार नाही की बांधवांनो आपल्याला जे पाहिजे ते मिळालंय, इथून उठा, तोपर्यंत उठायचं अजिबात कोणी सांगितलं तरी
तर तुमचं खाण्यापिण्याचं आणि जेवणाचं नियोजन कसं आहे? जेवणाचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही?
आमची जिवंत राहून जी इच्छा पूर्ण होणार नाही, मेलं तरी चालेल पण आरक्षण घेऊनच जाणार.
पाटील आमचेच आमदार, आमचेच खासदार,
आम्ही स्वतःच्या अन्नत्यागाचा सुद्धा विचार करणार नाही, परंतु जरांगे पाटलांना पाठिंबाच देणार ही भूमिका घेऊन आम्ही इथे आलेलो आहे.
साठी लढती मनोज जरांगे पाटील,
कुठल्या चॅनलला दिसतंय? कुठल्या चॅनलला दिसतंय?
सुनील न्यूजला, Sunil News
आरक्षण द्या.
युट्यूबला लाईव्ह सध्याला, लाईव्ह सध्याला.
हा?
शिवरायांची
चालू आहे, बोला तुम्ही.
पुन्हा नवा इतिहास घडवायचा, घडवायचा का?
काय विचारा, काय विचार लगेच सांग. तर दादा तुम्ही कुठून आलेला आहात?
अहो आपण सगळेजण आपापले काम धंदे सोडून, लेकरं बाळ तिकडं सोडून इथं
तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी मयूर कडसकर, अहिल्यानगर जिल्ह्यातून शेकडो समाज बांधवांसह आज आम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी आझाद मैदान येथे उपस्थित आहे.
आलो. काल रात्री काही जण उघड्यावर झोपले होते, वरून बारीक पाऊस पडत होता, काय जे काही मिळालं ते खाल्लंय. अशा परिस्थितीमध्ये आपण आलो, परंतु आपल्यापेक्षा मोठा त्याग
1980च्या दशकामध्ये मराठ्यांची अनबान शान स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी जो लढा उभारला आणि जो आजपर्यंत ज्यांनी टिकवला, ते आमचे सर्वांचे मराठ्यांची अनबान शान आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आम्ही सर्व समाज बांधव संपूर्ण त्यांना पाठिंबा देत आहोत आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या सोबत उभे आहोत असं या ठिकाणी.
आपल्या मनोज दादांनी केलाय. इथं आज उपोषणाला बसणार आहे, परंतु मागच्या अनेक दिवसांपासून त्यांची दगदग सुरूच आहे. हो. तिथून निघाल्यापासून हजारो लाखो लोक त्यांना भेटण्यासाठी असोसलेले आहेत, पण कुणालाही नाराज न करता प्रत्येकाकडे हात करून अभिवादन करत, प्रत्येकाच्या हातात हात देत, गाठी गाठी घेत दादा इथपर्यंत येत आहेत.
तर मंडळी तुम्ही बघू शकता मराठा समाजाचा जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
आपल्याला काही थोडंफार खायला भेटलं असेल नसेल, काल इथं एका पोर्समध्ये आमचाही मुक्काम झाला आणि त्या ठिकाणी एक आपल्याच पैकी
दादा तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा, कुठून आलात तुम्ही?
राहुल मारुती सोळंके, आम्ही अहमदपूर खंडाळी येथून आलेले आहोत.
बांधव एक काका आले म्हणाले, हे खिचडी खाणार का? आणि हो म्हणायच्या आत तर त्यांनी माझ्या हातावरती गरमागरम खिचडीची
तर यावेळेस आरक्षण घेऊनच मुंबई सोडायची का?
आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून हलणारच नाही.
प्लेट ठेवली. नंतर मला असं कळालं की ते पंढरपूरहून आलेले आहेत.
आम्ही 4 किलोमीटर पावसात चालत आलेले आहोत. मेलो तरी हरकत नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
म्हणजे खऱ्या अर्थानं पांडुरंगाचा प्रसाद माझ्या हातावरती होता असं वाटलं.
मी तो खाल्ला, पण मनात विचार आला की माझ्या मनोज दादांनी काही खाल्ला असेल की नाही. दादा कुठपर्यंत आले असतील?
दादा, तुमचं नाव सांगा.
उद्या त्यांना.